नातं मजबूत करण्यासाठी एक छोटा नियम आहे, रोज काही चांगलं आठवा आणि वाईट विसरून जा. या जगात ना आपली खरी ताकद ना आपलं कुटुंब आहे, जे आपल्याला आयुष्यात प्रत्येक परिस्थितीशी लढण्याची शक्ती देते. कधी आपल्या मोबाईलमधून तरी बाहेर पडून आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवलेलं कधीही चांगलं. खरं सुख त्यात नक्कीच आपल्याला मिळून जाईल. ॲक्च्युली ना की आपली सर्वात मोठी शाळा म्हणजे आपलं स्वतःचं कुटुंब होय. ॲक्च्युली आपली सर्वात मोठी शाळा म्हणजे आपलं स्वतःचं कुटुंब होय आणि त्याच आपल्या मुलांच्या बरोबर ना शाळा शिकणं म्हणजे एक खरंच एक सुखदायकच एक आहे. तर ॲक्च्युली अचानक श्रीषा ही आजारी पडली, त्यामुळे थोडासा प्लॅन चेंज केला, पण मस्त एन्जॉय केला आपल्या मुलांसोबत. चला तर आपण शेवटपर्यंत बघू. ताप आले बाळाला? हां, बाळाला ताप आले? उड्या मारणार का? मारणार उडी? कोण येते आता? कुणाचा दादा? कुणाचा दादा? श्रीषाचा दादा. हो गं बाई, एवढी थंडी वाजली. औषध पी म्हणताना पी ना. चल उठ, औषध पी, म्हणजे दादा येतोय तोपर्यंत. एक्साइटमेंट. मग तू पिल काय चहा?
उलटी येईल की मला येऊ दे का?
किचन सगळं. मुलांची फरमाईश होती पावभाजी खाण्याचा, म्हणून म्हटलं की मस्त असं सकाळी लवकरच बेत आखला, कारण ॲक्च्युली काय होतं की मुलांना फिरायला जायचं होतं. सो त्यासाठी म्हटलं पटकन खाऊन पोट भरून खाऊन गेले ना की निवांत फिरायलाही रिकामे, चटरपटर बाहेर काही खातील म्हटलं, पण घरातून पोट भरून खाऊन घालू आणि मग बाहेर निघतील. सो मस्त असा पावभाजीचा बेत आखला आणि फक्त मी इथे व्हिडिओ घ्यायचं विसरून गेले. म्हटलं नेक्स्ट टाईम आपण बनवू. आणि विदाऊट पोटॅटो जैन पावभाजी मी ऑलरेडी बनवलेली आहे आणि तेही आपल्या चॅनलवरती आहे, नक्की जाऊन बघा एकदा. किती जण बघे पडलंच. ॲक्च्युली प्लॅन झाला होता की हे बाहेर जाणार होते, पण सृषा खूप रडायला लागली की म्हणे नाही आहे मला त्यांच्याबरोबर जायचं, म्हणून इथेच जाण्याचा प्लॅन केला, जेणेकरून 1-2 तासात आपण परत येऊ. कारण तिला बाहेर हवेत फिरवायचं नव्हतं, कारण तिचं टेम्परेचर होतं, औषध घातलेले होते. पण तिला ना की त्यांच्या दादाबरोबर खेळायला खरंच खूप आवडतं, सो त्यासाठी ती ना त्यांना सोडतच नव्हती, म्हणून तिथेच मॉलवरती आम्ही गेलो, म्हणजे जेणेकरून सगळे फिरतील. पलश ऑलरेडी एकदा येऊन गेलेला होता, नैतिक फर्स्ट टाईम आलेला होता, सो त्याला खूप भारी वाटत होतं. ॲक्च्युली लहान मुलांचं ना की अपेक्षा म्हणा किंवा लहान मुलांची जी इच्छा ना खूप छोटे मोठे असतात, आणि ते जरी आपण ना की त्यांचं मन ओळखून वगैरे दिलं ना तर खरंच खूप खुश होतात.
तू नको पिलो, तू नको, आता ताप आले ग. ट्रॉली इथं नाही, आपण दुसरीकडे जातो त्यावेळेला बघू. नाही ते हळू. छोटी मोठी शॉपिंग झाली आणि थोडंसं श्रीषाला टेम्परेचर होतं, म्हणजे कमी झालेलं होतं पण विकनेस होता आणि ती फिरतच होती. सो त्यासाठी आम्हाला नाईलाजानं लवकर जावं लागलं, पण फूड तरी बनतोच आपला. सो मुलांचंही छान खाणं झालं आणि आम्ही घरी गेलो आणि मग नंतर विचार केला की घरीच आपण छोटासा ना गेम खेळू.
फक्त एक वर्ड सांग.
एक शब्द राखायला मधला
मी तुला म्हणून सांगायला लागलोय तुला.
क का की की कु कु के के कौ कौ
तुला व्यवस्थित
पुढं
हो म्हण.
क का ब भ
क ख ग
आणि बाराखडीच नाही झाले काय
भ भ भ ख ब.
आपल्या आत्ताच ह्याच्यातलं सांग.
हे तू सांगू नकोस ना, तुझ्या तुझ्या आट आणि आम्हाला सांग.
अरे
कार्टून सांगितलं जाते.
हे नाही बाबा, आम्हाला काय येत नाही कार्टून बिटून,
आता मी सांगितलं तसं जरा सांग
कुठल्याला माहित नाही कुठल्या याला कुठला
हे माहित आहे
की.
विचार बघितला असणार.
मला, माहित आहे.
त्याला माहिती असेल की आम्हाला काय कार्टून माहिती असतंय. पिलू काय झालं, झोप आली?
सांग.
त्याला कुठला माहित आहे मला तेच करणार नाही.
जायचं झोपायला?
ए कुठला सांग.
ए सुशा इकडे येतो.
हा
माझं आहे की.
लोकल सांग.
हा
ए R R sir R.
माहित आहे.
हां हां पिलू ओळख काय तू पण श्रीषा? मराठी झुला,
झोका झोका काय बाबा खुर्ची.
जुना फर्निचर.
Wow.
बाबा हे कुठला काय सांगतोस? झोंबी पपेट.
कट कुठली
आता अथर्व पुन्हा सांगितलं.
याला हिला सांगायचं.
आता मला सांग.
हा अथर्व आणते सांग.
सांगाय
सांग.
माझं
अरे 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 अरे
हिंदी मराठी.
जे मग मी ऍक्टिंग केली ते तुम्ही करावं.
अरे बाबा, मी मूवी बघितलंच नाही, मूवी बघितलंच नाही आहे.
हे सृष्या कसं हे करता बघ.
पण्यान टाकलाय ना. कुणी? पण्यात.
हा हा
कुठल्या?
तिने तो ऍक्टिंग कर,
हा, ऍक्टिंग.
पण्या आद्या
थांबा की ऍक्टिंग करते
ऍक्टिंग कर.
ना, आद्या आणि पण्या आले कोल्हापूरला, आपल्या पुण्याला वाटते.
तिशी ऍक्टिंग कर. हा हा, डॉग.
हा, कर
वाघ, tiger,
dog, tiger,
lion,
fish.
Acting कर ना तू, म्हणजे कळतंय.
Acting कर. भाऊ भाऊ. डॉग, कुकू, डिअर, लायन.
बियर, चित्ता,
ए कुकू, डॉग.
एलिफंट,
डॉग.
डॉग.
डॉग.